नमस्कार, मी समिधा अडकमोल आपल्या चॅनल अंकुर ॲग्रीटेल्समध्ये आपले स्वागत करते. आज मी आहे मा माझ्या शिवारात म्हणजे वाघळूद येथे भूषण दादा यांच्या शेतामध्ये आणि आज आपण त्यांनी जो प्रयोग केलेला आहे हायब्रिड पंपकिन आणि पपई, म्हणजे पपईमध्ये आंतरपीक हायब्रिड पंपकिन त्यांनी घेतलेली आहे, त्याविषयी आपण त्यांच्याकडून आज माहिती जाणून घेणार आहोत. तर कृपया व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, अंकुर ॲग्रीटेल्समध्ये आपले स्वागत आहे. जसं की मी सांगितलं, आज आपण आहोत वाघळूद शहरामध्ये आणि आपल्यासोबत आहेत भूषण दादा. तर त्यांनी जो हा प्रयोग केलेला आहे त्या प्रयोगाविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर भूषण दादा, आम्हाला सांगा की तुम्ही हा नमस्कार काय प्रयोग केलेला आहे?
नमस्कार. नमस्कार, माझं नाव भूषण अनिल मेहते, गाव राजोरा, शिवार वाघळूद. ॲक्च्युली आम्ही पपई लागवड केलेली आहे, पंधरा नंबर व्हरायटी, दहा बाय पाचवरती बेड पद्धतीवरती याची लागवड केलेली आहे. परंतु पपई लागवड करत असताना त्याच्यामध्ये आंतरपीक काही घेता येईल का याचा शोध सुरू असताना आम्ही हायब्रिड पंपकिन, त्याला बरेच नाव आहेत, काशीफळ, डांगर, काही चक्री, कमी दिवसात आंतरपिकामध्ये कसं उत्पन्न घेता येईल त्याच्या दृष्टीने आम्ही त्याची लागवड केलेली आहे. याचं उत्पादन सत्तर ते ऐंशी दिवसात निघून जाणार आहे. त्याच्यानंतर जर पपईचा लागवडीचा खर्च जरी निघून गेला तरी म्हणजे तेवढी आर्थिक मदत होणार आहे.
म्हणजे आता आपण हायब्रिड गंगाफळ म्हणू त्याला, हायब्रिड गंगाफळ, चक्री किंवा त्यांनी लोकल नावं पण सांगितले, काशीफळ म्हणतात किंवा चक्री म्हणतात. तर आपले रेग्युलर जे पिकं आहेत, जे आपण पारंपरिक पद्धतीमध्ये उन्हाळ्यात एक पपई लावून त्यांनी सोडून दिली असती किंवा भाजीपाल्याचं इकडे तेवढं जास्त चलन नाहीये. भाजीपाला लावायचा झाला तर एक खायचा एक गुंठा दोन गुंठा असं शेतकरी घरच्या पुरता भाजीपाला लावतो. पण त्यांनी या मोठ्या मोठ्या क्षेत्रामध्ये जवळजवळ त्यांची आता दीड हेक्टर ही पपई आहे आणि दीड हेक्टर पपईमध्येच त्यांनी हा प्रयोग म्हणजे दोन तुकड्यांमध्ये ही लावलेली आहे आणि या दोघी तुकड्यांमध्ये त्यांनी ही सेमच पद्धतीने त्यांनी पपईमध्ये हे पीक घेतलेलं आहे. आणि हे पीक आता केव्हा निघणार आहे?
आता याची लागवड आपण पंधरा मार्चला केलेली आहे. तर पंधरा मार्चपासून सत्तर ते ऐंशी दिवस जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हे निघायला पाहिजे,
जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हे पीक काढणीस तयार होईल आणि त्याच्यानंतर जी पपई असेल ती ग्रो करून जाईल.
पीक काढण्यास तयार होईल.
म्हणजे एक आपली जमीन जी आहे ती खाली न ठेवता पपईमध्ये त्यांनी आंतरपिकाचा हा प्रयोग हा पहिल्या वर्षी केलेला आहे ना, पहिल्या वर्षी.
प्रथमच केलेलं आहे.
आणि मग याच्यामध्ये जर त्यांना सक्सेस भेटलं तर ते नक्कीच याच्या पुढचे पिकं किंवा ह्याच पिकाचा पुढच्या वर्षी देखील उन्हाळी हंगामासाठी विचार करणार आहे.
हो, एका पिकावर अवलंबून न राहता आंतरपिकातून खर्च कसा काढता येईल या दृष्टीने हा प्रयोग केलेला आहे. नवीनच आहे.
बघू आता पुढे कसं करता येईल ते.
भूषण भाऊ असे नेहमीच वेगवेगळे प्रयोग करत असतात. सेंद्रिय शेती झाली किंवा मग कायमच गादी वाफ्यावर सोयाबीन म्हणा किंवा हरभरा म्हणा किंवा मग हरभऱ्याची आपण लागवड वेगळ्या पद्धतीने केलेली होती. तर असं ज्या वेगवेगळ्या पद्धती आहेत त्या पद्धती देखील ते अवलंब करत असतात. आणि एक रेग्युलर शेतकरी ज्या पद्धतीने विचार करतो पारंपरिक पद्धतीनेच, ती पारंपरिक पद्धत न ठेवता त्यांनी एक आधुनिक पद्धत किंवा एक पीक काढणीची किंवा पीक लागवडीची वेगवेगळ्या पद्धतीचा अवलंब ते नेहमी करत असतात आणि त्याचा फायदा नक्कीच त्यांना दिसून येत असतो. तर आता हे पीक निघाल्यानंतर समजा पपई निघाल्यानंतर तुमचं काय नियोजन आहे?
पपई आता प प्रथम चक्री निघाल्यानंतर पपई सात ते आठ महिन्यानंतर उत्पादन सुरू होऊन जाईल.
हम्म, हम्म,
आणि ही पंधरा नंबर व्हरायटी अशी सातशे शहाऐंशीची व्हरायटी आहे तैवानची, तिच्यावर व्हायरस जास्त येतो.
हम्म, हम्म, हम्म.
ही या पंधरा नंबरवरती व्हायरस कमी येतो आणि ही खायला गोड असते पपई.
अच्छा,
ही दोन वर्ष पण चालते.
दोन वर्ष.
हां, सातशे शहाऐंशीची आहे व्हरायटी, चायनीज व्हरायटी, ती एक वर्षात फेकावी लागते.
अच्छा.
ही दोन वर्ष चालते. ही जर दोन वर्ष चालली तर याच्यानंतर ह्या ह्याच पपईमध्ये केळी लागवड कशी करता येईल, म्हणजे म मशागतीचा खर्च कसा वाचवता येईल याच्या दृष्टीने आमचा विचार सुरू आहे.
हम्म, हम्म. वाचवता येईल, वाचव. अच्छा.
म्हणजे ह्या क्षेत्रात म मशागत न करता, नांगरती न करता परत याच्यामध्येच कसं काय पीक घेता येईल याचा विषय आमचा चालू आहे.
हम्म, हम्म. म्हणजे आपण आपण नवीन पद्धतही ऐकली असेल शेतकरी बंधूंनो की झिरो मशागत आपण आता नवीन आलेली आहे झिरो मशागत, त्या पद्धतीने पण जायची त्यांची तयारी आहे. म्हणजे असं नवीन नवीन प्रयोग ते नेहमी पाहत असतात, वाचनात असतात त्यांच्या, किंवा आपलं यूट्यूब आहे, यूट्यूबच्या माध्यमातून किंवा वाचनाच्या वेगवेगळ्या पुस्तकाच्या माध्यमातून ते माहिती घेतात आणि असे नवीन नवीन प्रयोग नेहमीच त्यांचा अवलंब करत असतात आणि यांचा फायदा त्यांना नक्कीच आता किंवा मग भविष्यात त्यांना दिसून येणार आहे.
तर आपण ही पंधरा नंबर पपई जेव्हा लागवड केली वीस मार्चला, तेव्हा ऊन खूप होतं आणि कोवळ्या रोपं मरू नये म्हणे आपण ही बॅग लावलेली क्रॉप कवर. म्हणजे या क्रॉप कवरमुळे त्याचा उष्णतेपासून छोट्या रोपांचा बचाव होऊन आता रोप आता ही बॅग काढून जरी घेतली तरी त्याला काही अडचण होणार नाही. ही पुढच्या वर्षी कामा येईल, वापरता येईल. आणि याच्यावरती पपईवरती मुख्यत्वे व्हायरसचा अटॅक खूप येतो. व्हायरस व्हायरसचा अटॅक येऊ नये म्हणून पपई लागवडी केल्यानंतर पाचव्या दिवसापासून आपण याच्यावर निंबोळी अर्क पंपाला चाळीस एम एल आणि उन्हा उन्हापासून संरक्षण सिलिकॉन आणि मायक्रोन्यूटन आणि मावा अळीसाठी इमामॅक्टिन त्याची फवारणी घेतलेली आहे आणि जैविकमध्ये बुरशी लागू नये म्हणून ट्रायकोडर्मा, सुडोमोनास याचा आपण वापर केलेला आहे. तसेच जैविक नियंत्रण होण्यासाठी मावा तुडतुडे यांच्यासाठी आपण स्टिकी ट्रॅप लावलेले आहेत शेतामध्ये, पि पिवळे चिकट सापळे. आणि आणि अजून जैविकमध्ये फवारणीसाठी आपण गोमूत्र पंपाला पंचवीस पन्नास एम एल आणि ताक दोनशे एम एल याची फवारणी आठ आठ दिवसापर्यंत याच्यावरती घेत असतो. त्याच्यामुळे आहे ना याच्यावरती व्हायरसचा अटॅक अजून तर काही दिसत नाही आहे.
तर अ, आजसाठी अ, भूषण भाऊंचे मी आभार मानते की त्यांनी आपल्या शेतात बोलून या पिकांविषयी माहिती दिली. त्यांच्या या पिकाला नक्कीच सक्सेस मिळो, चांगले यश मिळो आणि त्यांना चांगले उत्पादन मिळण्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते आणि धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंतही पोचवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि नवनवीन विषयासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.